दूर करू.
उत्कृष्ट अध्यापन कौशल्यासाठी मुंबईतील अणुऊर्जा केंद्रीय शाळा क्रमांक दोनच्या संचालिका सोनिया विकास कपूर यांना यावर्षी शिक्षक दिनी म्हणजेच उद्या राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. यावर्षी देशभरातून एकूण पंचेचाळीस शिक्षकांची त्यांच्या या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. त्यापैकी तीन महाराष्ट्रातील आहेत.
मुलांना शिकवताना मी डिफरंट पेडागॉजीज आणि टीचिंग एड्सचा वापर केला आहे. त्याच्यामुळे मला वाटतं त्यांना शिकताना खूप आनंद होतो. जे शिकतात ते त्यांच्या लक्षातसुद्धा राहतं. आणि माझा नेहमी प्रयास असतो की नुसता मार्क्सवर फोकस ना करता स्टुडंट्समध्ये लाईफ स्किल आणि कोर ह्युमन व्हॅल्यूजचा इन्कल्केशन झाला पाहिजे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीसुद्धा रोट मेमरायझेशनऐवजी एक्सपिरियन्शियल लर्निंगवर आम्हाला फोकस करायला प्रोत्साहन देते. मेन म्हणजे प्रत्येक स्टुडंटला विकसित भारताचा मिनिंगफुल कॉन्ट्रीब्युटर व्हायची संधी मिळाली पाहिजे. हाच माझा निरंतर प्रयास आहे आणि राहणार पुढे पुढेसुद्धा.